नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सादरीकरणही करण्यात आलं होतं. यावेळी राज्यात ही योजना राबवताना पारदर्शकता आणि जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्यावर आणखी काम करण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी केलेले आहेत. त्यानुसार योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी शर्तीमध्ये बदल करून त्याच्यामध्ये शिथिलता करण्यात आली आहे. तर मग मंत्रिमंडळ बैठकीत जे नवीन नियम आणि अटी शर्ती लागू केले आहेत ते कोणते आहेत हे आपण पाहूयात. तर पहिला आहे की ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते सुद्धा ग्राह्य धरलं जाणार आहे. दुसरा आहे की एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास केलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतर तिसरा नियम आहे की ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. चौथा आहे, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. त्याच्यानंतर पाचवा आहे, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. आणि सहावा आहे की ओ टी पीचा कालावधी हा दहा मिनिटांचा करण्यात यावा. तर ह्या नियमांची अंमलबजावणीसाठी त्याच्या इतिवृत्ताची वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे. तर ह्या योजनेचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे हे आपण पाहूयात. दरम्यान विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्यांची रक्कम तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात अपडेट होती. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.